अशा स्वरूपाचा कोणताही भाग किंवा म्हणजे नावावर डाग आहे, भ्रष्टाचाराचा आरोप आहे, जेलमध्ये गेलेत, अशा स्वरूपाचं कोणताही डाग नसलेला नेता म्हणजे दिलीप वळसे पाटील होते. दिलीप वळसे पाटलांना का म्हणून तुम्ही मंत्रिमंडळातून दूर ठेवला हा प्रश्न सगळ्यांसमोर आला, कारण ज्येष्ठ नेते आहेत, पवार साहेबांबरोबर जवळून काम केलेले आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये त्यांना दूर ठेवणं याचं उत्तर काय मिळताना पाहायला मिळालं नाही.
एक असं आहे की त्यांच्या ज्येष्ठत्वाचा आदर आम्हाला सर्वांना नक्की त्या ठिकाणी आहे, पण शेवटी नवीन नेतृत्व ज्यावेळेला महाराष्ट्रामध्ये तयार करायचं असतं, आता आम्हाला सहभागामधल्या मंत्र्यांची संख्या मर्यादित आहे, नऊ अधिक एक.
हो,
अशा वेळेला नवीन चेहरे जर का आणले तर त्याचाही उपयोग पक्षाच्या बांधणीसाठी होतो. दिलीपरावांचा प्रदीर्घ अनुभव विधिमंडळ कामकाजाचा, मंत्रिपदाचा, विधानसभेचा अध्यक्ष म्हणून या कामकाजाचा, संघटन कौशल्याचा, उद्याच्या कालावधीमध्ये आम्ही नक्कीच अशा पद्धतीने उपयोग करून घेऊ की महाराष्ट्रामध्ये आगामी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची प्रभावीपणाची भूमिका राहिलेली पाहायला मिळेल.
तो एक चर्चा आहे त्यांना तुम्ही नाही
सहकार चळवळीमधलं त्यांचं ज्ञान अतिशय मोठं आहे. राष्ट्रीय पातळीवरती सुद्धा त्यांनी काम केलेलं आहे.
पण मधल्या काळात चर्चा ही होती की तुम्ही त्यांना राज्यपाल बनवणार आहात म्हणून, असं काही आहे की राज्यपाल बनवायचं दिलीप वळसे पाटलांना? अशा स्वरूपात तुम्हाला काही राज्यपाल पदाचा कोटा मिळाला आहे केंद्रातून? किती राज्यपालांची पदं मिळणार?
नाही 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 हे नाही नाही हे सगळं तथ्यही नाही. या संदर्भात कधीही भारतीय जनता पक्षाच्या शीर्षस्थ नेतृत्वाची आमची चर्चा कधी झालेली नाही.